नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुंबईची लाडकी लाईफलाईन मानली जाणारी BEST आणि आता त्या BEST चे भाडेवाढ झाल्यानंतर नागरिकांमधून, राजकीय कार्यकर्त्यांमधून कुठे ना कुठेतरी कुजबूज चालू झालेली आहे, नाराजी व्यक्त होते. सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारी BEST बस आता ही महागली गेली आहे. B S T buses air condition झालेल्या आहेत, त्यांच्या सर्व्हिसेसमध्ये सुधारणा झालेल्या आहेत. हे जरी सत्य असलं तरी ही सर्वसामान्यांसाठी राबवली जाणारी सेवा आहे आणि ही महानगरपालिकेच्या अंतर्गत येते. या विषयाबद्दल चर्चा करण्यासाठी आणि या महागाईच्या BEST बसेसच्या वाढलेल्या भाड्याच्या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी वरई विभागाचे शिवसैनिक नागेश मडवी यांच्यापर्यंत आपण आलेलो आहोत आणि या विषयासाठी त्यांनी Shivsena भवनच्या बाहेर मोठे फलक लावलेले आणि अनेक ठिकाणी त्यांनी आपले फलक लावून निषेध व्यक्त केलेला. Aaditya Thackeray ंचा फोटो होता. त्या फलकाची चर्चा राजकीय पटलावरती दादर विभागात, मुंबईत बऱ्याच ठिकाणी झाली, मोठ्या माध्यमांनी त्याची दखल घेतली. नागेशजी बोला, नेमका काय विषय आहे, विस्तृत विषय, आणि हा मुद्दा आपण घेताय हा सर्वसामान्य लोकांच्या मनातला आणि हा जिव्हाळ्याचा विषय आहे, काय सांगू शकाल अजून?
नाही, प्रथम आपल्या चॅनलनी जी बॅनर लावल्यामुळे दखल घेतली त्याबद्दल धन्यवाद. विशेष तीन महिन्यापूर्वी आणि उद्धव साहेबांचं सरकार असताना सामान्य माणूस सहा रुपयाच्या तिकिटातून तो कुठेही प्रवास करायचा, जवळचा प्रवास. समजा तुम्ही आमचा गोपाळनगरपासून ते एल्फिन्स्टन हा सहा रुपयात होता, हा सामान्य माणसाला परवडणारा होता. आज तुम्ही थेट दुप्पट केलं आहे, बारा रुपये केलेत. बारा रुपये केल्यामुळे अनेक शाळेचे विद्यार्थी आहेत, ते हॉलीक्रॉस शाळा आहे तर आमच्या इथून लोकं जातात, तर त्यांना सहा रुपये तिकीट होती तेव्हा. आता थेट तुम्ही बारा गेले, येऊन जाऊन त्याचे किती होतात, चोवीस रुपये होतात. त्यावर आई जाते सोडायला किंवा वडील जातात, एखादा कुटुंबामध्ये दोन मुलं आहेत किंवा तीन मुलं आहेत, त्या येण्या जाण्यामध्ये त्यांचे सत्तर ते ऐंशी रुपये जातात. पहिलं किती रुपयात जायचं ते, जास्त असं तीस रुपये, दोन मुलं असेल त्यांना तर सिंगल असेल तर सहा रुपये याच्यात जायचं. त्यामध्ये काय व्हायचं होतं, मुलांना आईवडिलांकडून पाच सहा रुपयाचे काय भेटायचे खाऊसाठी, तेही या सरकारने त्यांच्याकडून चिनलेले आहेत. हा माझा आरोप आहे. त्याचं कारण एकमेव आहे की तुम्ही दुप्पट पैसे वाढवलेत. त्याचं कारण काय आहे, तुम्ही मुंबईकरांना याचं स्पष्टीकरण तर द्या, का तुम्ही वाढवलं आहे, याचं कारणही अजून दिलं नाही आहे. हुकुमशाहीकडं मुंबईला घेऊन चाललेले आहेत. आज तुम्ही बघा, हिंदी सक्तीवर ठाकरे म्हणजे राजसाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे हे दोन बंधू एकत्र आल्यावर ह्या भस्मासूर सरकारला जाग आली आहे.
तर वापस दोन्ही भाऊ एकत्र आल्यावर तर तुम्ही बी एस टी ब बस भाडे कम करणार का? तर ह्याच्यात पहिलं तुम्ही ते बी एस टी बस भाडे कम केले तर आम्ही या सरकारचा धन्यवाद करू, अन्यथा आम्ही आदित्य साहेबांकडे घेऊन गेलो विषय. आदित्य साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, आधी अधिवेशन चालू आहे त्यामध्ये आपण विषय घेऊच, परंतु लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत ह्या मला पहिल्या सांगा, तर मी त्यांच्यापर्यंत ते पोचवलेले आहेत आणि येणाऱ्या काही दिवसातच आंदोलनाची तारीखही डिक्लेअर होईल आणि थेट तुम्ही आदित्य साहेबांशी या विषयावर बोलू शकता. आमचं फक्त निषेध यासाठी आहे की या भस्मासूर सरकारनी पुन्हा येणार याच्यामध्ये एक वाक्य तुम्हाला माहीत असेल, महाराष्ट्रात गाजलं आहे, पुन्हा तिकीट सहा रुपये कधी होणार याकडे मुंबईकर बघतोय आणि सामान्य मुंबईकरांना हे परवडणारी सहा रुपये होती, ती आता कुठंतरी तुम्ही बारा केल्यामुळे लोक पायी चालत चाललेत. पहिले तुम्ही पाहिलं असेल एलफिन्स्टन वरणी लोक वरळीत आपले चालत यायचे, पण सहा रुपये ए सी बसमुळे लोक त्याच्यातनी यायचे आणि यासाठी बी एस टीला याचा महसूल म बऱ्यापैकी भेटायचा. पण आता मला असं काय वाटतं, महायुतीचे काय मनसुबे असतील, मुंबईत वापस बैलगाडी किंवा काय घेऊन यायचं योजना ते आणत असतील का? तुम्ही बघितलं असेल हा धारावीकर का प्रकल्पामध्ये लाडक्या, आपण बोलतो लाडका जावई, तसा लाडका अदानी या धाराविकांवर कोपला आहे, तसा आपल्या मुंबईकरांवर यांनी बारा रुपये केलेले आहेत. एवढंच माझं म्हणणं आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
Shivsena नेमका कुठल्या स्टाईलने आंदोलन करणार आहे या विषयाला फक्त आंदोलन करायचं आणि नंतर शांत राहायचं असं कुठे परत होणार आहे का? कारण की खरोखरच सर्वसामान्य म- अ, गरिबाची लाडकी बी एस टी बस आता ही महागल्यानंतर कुठेतरी सर्वसामान्य जनतेमध्ये, गोरगरिबांमध्ये कुजबूज चालू झालेली आहे. आता हे यांनी अचानक डबल भाडं का केलं? तुम्ही काय सांगताय? Shivsena याला खरोखर प्रखरपणे घेणार आहे का एक नॉर्मल आंदोलन होणार आहे?
तुम्हाला माहीत आहे, Shivsena स्टाईल आंदोलन केलं तर त्रिमूर्ती सरकार आहे, यांना ते परवडणार नाही. फक्त राजसाहेब आणि उद्धव साहेबांनी घोषणा केली तर त्यांची हालत खराब झाली आणि हिंदी सक्ती जी आर हा रद्द करण्यात आला. वापस राजसाहेब आणि उद्धव साहेबांनी याची घोषणा कधी केली आंदोलनाची, म्हणजे Shivsena स्टाईल तुम्हाला आंदोलनं माहिती आहेत, बी एस टी बस फोडायलाही आम्ही कम नाही करणार. प्र शिव आमच्या पक्षप्रमुखांचा आदेश आला तर Shivsena स्टाईल आम्ही आंदोलन नक्कीच करणार आणि तुम्ही ते पाहू शकता.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
या BEST बसेसच्या अनुषंगाने BEST टीच्या जागा होत्या, BEST टीचे आगार होते, वारंवार आरोप केले गेलेत यापूर्वी अनेक वर्षांपूर्वी की Shivsena ला ह्या जागा कोणाला तरी विकायच्या आहेत आणि मग BEST टीमधले करप्शन आणि अशा अनेक सगळ्या गोष्टी देखील बाहेर आलेल्या. हे आंदोलन केल्यानंतर पुन्हा विरोधक ह्याच गोष्टींना सुरुवात कशावरून नाही करणार?
तर साहेब, माझं मत असं आहे, BEST बसच्या विषयावर मी बोलू शकतो. यावर आमच्या येथील दोन आमदार आहेत, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला तर ते बऱ्यापैकी चांगलं उत्तर देतील. माझं फक्त पक्षप्रमुखाने आम्हाला आदेश दिले तर मुंबईत BEST बस धावणार नाही आणि त्यांना सहा रुपये तिकीट पुन्हा करायला लावणार, पुन्हा करायला लावणार. जय महाराष्ट्र.
हे नागेश मढवी होते. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन हे फडणवीसांचं वाक्य, पण ही सहा रुपये तिकीट पुन्हा कधी येईल असा प्रश्न नागेश मढवी या ठिकाणी विचारत आहेत. कॅमेरा पर्सन साहिल वारिसेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.